Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Duped. Duped हा ड्यूपचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. ड्यूपचा मराठीत अर्थ एखाद्याचा विश्वास बसावा म्हणून किंवा एखाद्याने एखादी गोष्ट करावी म्हणून खोटे बोलणे, बनवणे किंवा फसवणे होत आहे. ड्यूपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The cunning businessman duped all his clients. दुसरा वाक्य आहे, The old lady was duped into carrying the drugs. तिसरा वाक्य आहे, He was duped into giving them his credit card. चौथा वाक्य आहे, She was duped into signing.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.